नरसी या ठिकाणी होत आहे आणि जवळपास हिंगोलीपेक्षा पण नेते त्या ठिकाणी येणार आहेत. ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष. या मेळाव्याचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की आपण सर्वच म्हणतो की भारतीय जी काही घटना आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आंबेडकर यांचे ना नातू माननीय माजी खासदार जनमोर्चा hingoli जिल्ह्याच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीस चोवीस चालू झाल्यामुळं त्यानंतर प्रथमच आम्ही ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून देशाच्या आणि महाराष्ट्राचं नाव ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आणि सामाजिक चळवळीमध्ये ज्यांनी कोरलेलं आहे अशा शिक्षण महर्षी सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त मी अभिवादन करतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.